कोकलेगावचा अर्जुन देशमुख राष्ट्रीय स्तरावरील बॉक्सिंग स्पर्धेत रौप्यपदक विजेता. न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह. नमस्कार, मी आहे प्रियंका गोडबोले. नायगाव तालुक्यातील मौजे कोकलेगावचा भूमिपुत्र अर्जुन गायत्री गजाननराव देशमुख याने राष्ट्रीय स्तरावरील बॉक्सिंग स्पर्धेत चमकदार कामगिरी करत 65 किलो वजन गटात रौप्य पदक पटकावले. National Boxing Development Federation of India यांच्या संयुक्त विद्यमाने दिल्लीतील अलीपूर येथे SM boxing क्लबच्या वतीने ही स्पर्धा पार पडली. अर्जुन हा सरकारी कनिष्ठ गांधारी महाविद्यालयात पहिल्या वर्षाचा विद्यार्थी असून 21 ते 24 नोव्हेंबर दरम्यान झालेल्या आठव्या राष्ट्रीय युवा स्पर्धेत त्याने उत्तराखंडमधील खेळाडूविरुद्ध अंतिम लढत दिली. अर्जुन गायत्री गजाननराव देशमुखची दमदार कामगिरी पाहून परीक्षक आणि प्रेक्षकांकडून त्याचे कौतुक झाले. सध्या अर्जुन हैदराबादच्या बंजारा हिल्स येथील अर्चना बॉक्सिंग क्लबमध्ये प्रशिक्षक संतोष यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष प्रशिक्षण घेत आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे प्रतिनिधित्व करण्याचे अर्जुनचे स्वप्न असून त्यासाठी तो सतत प्रयत्नशील आहे. या यशाबद्दल माजी ZPTC Tanaji राव व व्हॉलीबॉल प्रशिक्षक लक्ष्मण राठोड यांनी त्याचे अभिनंदन केले. ग्रामस्थ व महाविद्यालयीन प्राध्यापकांनीही अर्जुनचे मन पूर्वक अभिनंदन करून त्याला उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. नांदेड जिल्हा नायगाव तालुक्यातील एका छोट्याशा मौजे कोकलेगावचे नावलौकिक केल्याबद्दल गावात मित्र परिवार व ग्रामस्थांतर्फे फटाके फोडून जल्लोष करण्यात आला.